हे दोन विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहेत. त्याच्यात साहजिकच आहे, एकूणच मुंबईमध्ये गेले 2-3 वर्ष प्रदूषणाची पातळी फार मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. याही वर्षी आपण त्याचा अनुभव घेतो आहोत. जे काही रिपोर्ट्स येत आहेत त्यानुसार मुंबईची हवा ही आरोग्यासाठी घातक होत चाललेली आहे. आता काही जण असं म्हणतात, राज्यकर्ते असे कदाचित म्हणतील की इथिओपियामध्ये जो काही ज्वालामुखीचा उद्रेक झाला त्याचे ढग इकडे आलेत की काय, तर ह्याचा आणि इथिओपियातल्या ज्वालामुखीच्या उद्रेकाचा काडीचा संबंध नाही. हा इथे झालेल्या भ्रष्टाचाराच्या ज्वालामुखीचा उद्रेक आहे आणि त्यातून हे प्रदूषणाचे ढग, भ्रष्टाचाराच्या प्रदूषणाचे ढग हे मुंबई आणि महाराष्ट्रावरती रोरावत आहेत. मी जो विषय घेतलेला आहे तो प्रदूषणाचा आहेच. एक तर आपल्याला आठवत असेल की जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेला तत्काळ आरेमधल्या कारशेडला मी स्थगिती दिली होती. याचा अर्थ मी मेट्रोला विरोध केलेला नव्हता, पण मेट्रोच्या ऐवजी कांजूर मार्गची जागा आम्ही सुचवली होती, जी जागा आता या सरकारने घेतलेली आहे आणि आरेची तर झाडं कापलेलीच आहेत. आता हे जे काही प्रदूषण आहे हे आरेची जी झाडं कापली आहेत त्याच्यामुळे नक्कीच वाढलेलं आहे आणि नियोजन शून्य विकासामुळे, विकास जो म्हटला जातोय नियोजन शून्य, जिकडे काही नियोजनच नाहीये आणि कॉन्ट्रॅक्टरचा पूर्ण विकास करण्याचा जो काही एक आटापिटा चाललेला आहे त्याचंच हे प्रदूषण आहे. आता आणखीन माझ्या कानावर आलंय की संजय गांधीचा जो काही डेव्हलपमेंट प्लान हा आता हे सरकार करतं, म्हणजे Sanjay Gandhi National Park हे एक असं जंगल आहे, जगातलं एकमेव जंगल आहे की जे शहरात आहे आणि इथे केवळ झाडच नाही तर अगदी बिबट्यापासून अनेक जीव तिकडे वर्षानुवर्ष राहत आहेत किंवा पिढ्यानपिढ्या असं म्हणा, कारण पिढ्या आपल्याच नसतात तर इतर जीवाच्या सुद्धा असतात, तर तिकडे राहतात. हे असं जगातलं एकमेव उदाहरण आहे आणि जंगल आहे. तो Sanjay Gandhi National Park सुद्धा विकास प्लान काहीतरी ते आणतात आणि तोही बोडखा करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. हे जसं मुंबईत चाललंय तसंच दुसरा हा एक मोठा घातक प्रयत्न ते जे करतायत ते नाशिकमध्ये करतायत. नाशिकमध्ये पुढच्या वर्षी कुंभमेळा होतो. कुंभमेळा व्हायला पाहिजे अनेक वर्ष अनेक जसं मुंबईत चाललंय तसंच दुसरा हा एक मोठा वेळेला तिकडे कुंभमेळा झाला होता आणि तिथे येणारे जे हजारो लाखो लाखो साधू संत आणि भाविक आहेत त्यांची गैरसोय होता कामा नये याच्यासाठी सुविधा पुरवण्याचं काम हे सरकारचं असतं आणि असलंच पाहिजे. दुर्दैवाने गेल्या वर्षी प्रयागराजमध्ये जे काही घडलं, चेंगराचेंगरीमध्ये किती नेमके भाविक चिरडून त्याच्यामध्ये काही जणांना प्राण गमवावे लागले, काही जण गंभीररित्या जखमी झाले, त्याचा नेमका आकडा काय अजून आलेला नाही. तर थोडक्यामध्ये तिकडे भाविकांची आणि साधू संतांची गैरसोय होता कामा नये हे शासनाचं काम आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.